नमस्कार मित्रांनो, मी Mayur Kamble आजच्या Vlog तुमचं स्वागत करतोय. तर व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला अंदाज आला असेल आपण कुठे चाललो आहे, बरोबर. तर आज आपण आलेलो आहे भायखळा स्टेशनला. इथून आपण जाणार आहे Byculla Zoo बघण्यासाठी, अर्थात राणीचे बाग बघण्यासाठी. तर आता आपण आहे बरोबर भायखळा स्टेशनला. इथून आपल्याला जायचं आहे भायखळा ईस्टला आणि तिकडून साधारण पाच ते दहा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर Byculla Zoo आहे. तर आता आपण भेटूया भायखळा ईस्टला. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे भायखळा ईस्टला, स्टेशनच्या बाहेर आलो आणि गुगल मॅपवर आपण लोकेशन टाकली तर एकंदरीत साडेसातशे मीटरचा डिस्टन्स आहे, ते आपल्याला पार करायचं आहे अकरा मिनिटामध्ये. आपल्यासोबत आहे आज कंटप्पा, सुमित, यांना तुम्ही दोघांना ओळखतच असाल, मागच्या काही व्हिडिओमध्ये देखील होते. तर आता आपण बघूया राणीच्या बागेत जाऊया, तिकडचं काय नियम अटी काय आहे ते आपण पाहूया. तुम्हाला मी टप्प्याटप्प्याने माहिती देतो. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर मित्रांनो, साधारण पाच मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्स आपण कव्हर केलं आणि आता आपल्या समोर आहे भायखळा मार्केटचा बोर्ड. तुम्हाला बोर्ड दाखवतो. तर भायखळा मार्केटचा जो बोर्ड आहे त्या बोर्डाच्या समोरच आहे वीरमाता जिजाबाई भोसले बॉटॅनिकल उद्यान, अर्थात राणीचे बाग. तुम्हाला ते एंट्रन्स गेट दाखवतो. आता आपल्या समोरच आहे राणीच्या बागेचा एंट्रन्स गेट. आता आपण क्रॉस करून आतमध्ये जाऊया. मित्रांनो, आपण राणीच्या बागेत आलेलो आहे. मागे होता आपला एंट्रन्स गेट. एंट्रन्स गेटने आपण आतमध्ये आलो आहे. तर आता आपण जाऊया आपण तिकीट काउंटरमध्ये. तिकीटची प्राइस काय ते आपण पाहूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
किती रुपये लागले कंटू?
तर मित्रांनो, एकंदरीत असं आहे तिकीट घर. या डाव्या साईडला आहे कॅश काउंटर आणि राईट साईडला आहे ऑनलाईन. समोरच्या मशीनमध्ये आपण ऑनलाईन तिकीट घेऊ शकतो. आणि इकडे व्हॉलेंटियर देखील असतात, जर आपल्याला मशीन वापरायचे समजत नसेल तर ते आपल्याला गाईड करतात. तर तिकीट काउंटरवरून आपण तिकीट घेऊन आलो आणि इथे असं एंट्री एंट्री गेट आहे.
अरे बापरे,
हा बघ, हा बघ, पेंग्विन सारखाच दिसतो तो. तो बघ वरती.
जोरात नको बोलूया. जर्नी सुरू झालेली आहे आपली आणि आता आपण आता आपण कुठे आलोय?
बस, आपण आता आहे जिथे पक्षी पक्षी
पक्षी अभयारण्य म्हणू शकतो, जिकडे पूर्ण पक्षीच आहेत. आणि आता आपल्याला आल्या आल्या आता आपल्याला बघायला भेटला बगळा. कसं वाटतं कंटपा, एक्सायटेड आहेस जर्नीसाठी?
येस, एक्साइटेड मैं खूप.
बगळा बगळा बघायला मिळाला.
तीन तीन बगळे. तर मित्रांनो, आपण एंट्री करून आलो आणि पहिला स्पॉट पहिला स्पॉट होता आपला ॲक्वा बर्ड्स, अर्थात पाण पक्षी विभाग. तिथं आपण वेगवेगळ्या पक्षी वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी पाहिले. तर आपला आता फर्स्ट डेस्टिनेशन कंप्लीट झाला. तर आतमध्ये जाऊया आपण, बघूया कोणत्या डेस्टिनेशनमध्ये कोणते प्राणी बघायला भेटतात. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
अभी अभी पता चला है कि यहाँ पर अ, पक्षी अभयारण्य में हम आए थे मगर ढूंढने के लिए.
पक्षी अभयारण्य में क्यों ढूंढ रहे तू? आता समोर जी गर्दी आहे ती गर्दी आलेली आहे मगर बघण्यासाठी. आता आता पुढे जाऊन बघूया आपल्याला मगर बघायला भेटते का.
तर मित्रांनो, आता मगाशी आपण होतो पान पक्षी विभागामध्ये, तिकडे आपण पक्षी पाहिले. दुसऱ्या स्पॉटला आलो जिकडे आपण मगर पाहिली. थोडं जवळून मगर बघितल्यावर एकदम मस्त वाटले आणि पब्लिकचे रिॲक्शन पण आपण बघितली, भरपूर एक्सायटेड होते. लहान मुलं देखील खूप एक्सायटेड होते. आणि आपल्यासोबत सुमित आणि कंटप्पा आहेत, त्यांना विचारूया कसं वाटलं तुम्हाला, कसं होतं एक्सपिरियन्स मगर?
एक्सपिरियन्स मस्त होता. म्हणजे पहिल्यांदा मगर पाहिलं, ते पण एवढ्या मोठ्या पाण्यामध्ये, खूपच भारी होतं.
ॲक्च्युली जरा इंटरेस्टिंग होतं आपला ही जर्नी इंटरेस्टिंग होते. आता दोन स्पॉट आपण कव्हर केले, एक म्हणजे पान पक्षी विभाग आणि दुसरा म्हणजे मगर. आता आपण बघूया पुढे जाऊया, आपण काय बघायला भेटते ते बघूया. तर आता आपण मगर पाहिली एवढ्या जवळून, आता आपण जाऊया तिसऱ्या स्पॉटवर, बघूया तिसऱ्या स्पॉटला आपल्याला काय बघायला भेटते.
ठीक आहे,
तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे पक्ष्यांचे अभयारण्य, पक्ष्याचे नंदनवन अर्थात बर्ड्स पॅराडाईजला.
इकडे सांग, इकडे उभं राहा.
इकडे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत. पहिल्यांदा आपण गेलो होतो ॲक्वा बर्ड्स पाहण्यासाठी, त्याच्यानंतर आपण गेलो मगर पाहण्यासाठी. आता आपण तिसऱ्या स्पॉटला चाललो आहे अर्थात बर्ड्स पॅराडाईज. आता जाऊया, बघूया वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी. सामने देख.
तर आपण कंटपाला विचारूया, बर्ड्स पॅराडाईजमध्ये पक्षी कसे होते, कसं वाटलं पक्षी बघून?
बर्ड्स पॅराडाईजमध्ये पक्षी तर खूपच मस्त होते. अं, त्याच्यामध्ये फक्त मोर नव्हता यार, मोर असायला पाहिजे होता. फक्त पोपट आणि वेगळे मोठे पोपट कलरवाले, घुबड तर नव्हतं पण घुबडसारखे दिसणारे वेगळे पक्षी होते. खूप साऱ्या पक्ष्यांचा हा राखाडी पोपट पण बघितला.
तू एक राखा राखाडी पोपट बघितला का? राखाडी तो सगळ्यांना आधी कबूतर वाटत होता, नंतर ते बो बोर्डवर लिहिलेलं होतं राखाडी पो पोपट, तेव्हा लक्षात आलं.
खूप सारे पक्षी, हा कबूतर वाटलं खरंच. येस, खूप साऱ्या पक्ष्यांना बघून समजत नव्हतं की त्यांचं नाव काय आहे. थोडं वेग वेगळं होतं, युनिक होते. त्यांचं नाव पण आपण कधी ऐकलेलं नाही. पण याच्यावरून खरंच पक्ष्यांबद्दल खूप सारे इन्फॉर्मेशन आपल्याला बघायला भेटते.
तर मित्रांनो, मगाशी आपण होतो बर्ड्स पॅराडाईजमध्ये, त्याच्यानंतर आपण आलेलो आहे पेंग्विन कक्षामध्ये. मोस्ट इंटरेस्टिंग आणि मोस्ट एक्सायटिंग जी आपण गोष्ट बघण्यासाठी आलो आहे झूमध्ये ती म्हणजे पेंग्विन. बाकी बरेचसे प्राणी पक्षी आपण आधी पाहिले आहेत, पेंग्विन आपण पहिल्यांदाच पाहणार आहे. आता आपण बरोबर पेंग्विन कक्षाच्या समोरच आहे, आतमध्ये जाऊया. तर माझी जी एक्साइटमेंट होती पेंग्विन पाहण्याची, सेम तशीच एक्साइटमेंट कंटपाची देखील आहे. मला वाटतं कंटपाने जसं सांगितलं त्याने कं कंटपाने देखील पेंग्विन कधी पाहिलं नाही एकदम जवळून. आता आपण आतमध्ये जाऊया. एकदम थंड झाले वातावरण. पेंग्विनला जसं तुम्हाला माहितीच आहे, गारगार थंडगार वातावरण लागतं, बर्फ बर्फाळ ठिकाण लागतं. तसं ही जागा एकदम आता खूप एक्सायटेड आहे मी. गर्दी तुम्हाला दाखवतो. ओ my God,
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
किती ओरडायला लागलेत रे लोक, असं वाटतंय जादू आलेत.
भाई, इथं टेम्परेचर मेंटेन करावा लागतो यांना. मायनस डिग्रीमध्ये हा टेम्परेचर आहे यांचा.
तर मित्रांनो, आत्ताच आपण पेंग्विन पाहून आलो. पेंग्विनला आपण आत्तापर्यंत टी व्हीवरच पाहिलं होतं, नॅशनल जिओग्राफीवर किंवा डिस्कवरीवर. आणि पेंग्विनला एवढं जवळून पाहून खूप मस्त वाटलं. आणि ते जे आत आजूबाजूचं जे वातावरण होतं त्यांनी एकदम खूप थंडगार केलेलं होतं, ए सी लावले होते त्यामुळे. आणि पेंग्विनला आपण जरा डिस्टन्स, थोडं डिस्टन्स होतं, एकदम जवळून बघता आले ना आपण पेंग्विनला. आता आपण झूमध्ये येऊन आपल्याला चार स्पॉट बघायला भेटले. ते म्हणजे ॲक्वा बर्ड्स, त्याच्यानंतर आपण मगर पाहिली, त्याच्यानंतर आपण गेलो बर्ड्स पॅराडाईजमध्ये, चौथा स्पॉट होता आपला पेंग्विनचा. तर आता आपण आपल्या कॅन्टीनजवळच आहे. तर जेवणाची सोय देखील इकडे आहे कॅन्टीनमध्ये. ऑब्व्हियसली आपल्याला विकत घ्यावं लागणार जेवण. आणि आता मी नोटीस केलं होतं बऱ्याचशा लेडीजमध्ये लेडीजकडे त्यांचा घरात घरातला डब्बा देखील होता. याचा अर्थ आपण घराचं जेवण देखील इथे घेऊन येऊ शकतो. आणि आता आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले लहान लहान मुलं होती शाळेतली, याचाच अर्थ शाळेतली मुलं देखील इकडे आले आहेत टूर करण्यासाठी शाळेतल्या शिक्षकांसोबत. त्यांना बघून ते जे हातात एकावर काय बोलतात त्याला जोडीने जात होते शाळेतले पोरं, ते बघून एकदम शाळेतले दिवस आठवले. आपण पण शाळेत असताना असंच पिकनिकला जायचो. गौर से देखिए इस शख्स को, ये पहले कैंटीन जाके आया, कैंटीन में सारे चीज़ों का इसने प्राइस निकाला, फिर बजट में जो आता है वो चम काटी गोला खाने आ गया. तर मित्रांनो, आपण पेंग्विन पाहून आलो. त्याच्यानंतर आपण गेलो कॅन्टीनमध्ये. झूची एक कॅन्टीन आहे आणि कॅन्टीनमध्ये नाश्त्याची देखील प्राईस खूप हाय होती आणि जेवणाची प्राईस तर तुम्ही विचारूच नका. आम्ही ना दहाव्या नंबरचा स्पॉट पाहिला आहे, पेंग्विन पाहून आलो आम्ही. आणि पक्षी पक्ष्यांचे नंदनवन बर्ड्स पॅराडाईज देखील आम्ही पाहिले, कासव पाहिले, मगरमच्छ मगर पाहिले. आणि ॲक्वा बर्ड्सचा स्पॉट कुठे आहे?
ॲक्वाबर्डचा स्पॉट
ॲक्वा बर्ड्स पाहिला आम्ही, स्पॉट नंबर वन.
वरती कर लगेच.
नाही, तो जमिनीसोबत.
वीरमाता Veermata Jijabai Bhosale उद्यान व प्राणी संग्रहालय, एकशे साठ वर्ष असं जुनं हे प्राणी संग्रहालय. आपण आता प्राणी संग्रहालयामध्येच आहे आणि आपण आपल्यासोबत आहे कंटप्पा शरणप्पा कोळी फ्रॉम कर्नाटका, सुमित क्षीरसागर फ्रॉम नागपूर.
त्रेसष्ट वर्ष.
कसा होता एक्सपिरियन्स तुमचा?
माझा तो एक्सपिरियन्स लई भारी होता बाबा. मी टायगर बघितला.
पचास रुपया कट ओवर एक्टिंग की वजह से.
आणि आपण कन्नडमध्ये ऐकून घेऊया एक्सपिरियन्स कसा होता. कंटप्पा, दोन शब्द.
ನಂದು ನಂದು ಎಕ್ಸ್ಪೀರಿಯನ್ಸ್ ಚೆನ್ನಾಗಿತ್ತು. ಟೈಗರ್ ನೋಡೋಕೆ ಬಂದಿದ್ದೆ, ಆದರೆ ಟೈಗರ್ ಕಾಣಿಸ್ತಾ ಇಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆಲ್ಲ ಹೊರಗೆ ಟ್ರೈ ಟೈಗರ್ ಅಂತ ಒಂದು ಸ್ಟ್ಯಾಚು ಮಾಡಿದ್ದಾರಪ್ಪ.
ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ ಕಾಣಿಸ್ತಾ ಇಲ್ಲ.
ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ ಕಂಡಿದ್ದೆ, ಆದರೆ ಇಲ್ಲಿ ಹೊರಗೆ ಸ್ಟ್ಯಾಚು ಹತ್ರ ಸ್ವಲ್ಪ ಇದ್ದೀವಿ ನೀವು.
इथे झूमध्ये जागोजागी असे कॅफेज आहेत. तर मित्रांनो, आता मगाशी आपण होतो वाघ वाघ पाहण्यासाठी, वाघ बघितला. त्याच्यानंतर आता आपण आलेलो आहे पानघोडा पाहण्यासाठी, अर्थात हिप्पोपोटामस बघण्यासाठी. आणि आपल्यासोबत आहे कंटप्पा आणि सुमित. तुम्हाला <laughs> सकाळ व्हिडिओच्या सुरुवातीपासून आपल्यासोबत आहेत.
तेच दोघं जे सुरुवातीपासून सोबत आहे.
तुम्हाला आता गर्दी दाखवतो. आता ही गर्दी आहे पानघोडा पाहण्यासाठी.
पण घोडा.
Thank you बाबा आल्याबद्दल.
Thank you so much यार.
कंटप्पा, उसका मुंह तेरे मुंह जैसा ही है. <laughs> गिर जाएगा अभी तक गिर जाएगा, खुद ही मारने वाला हो.
चुप रे, उसकी चमड़ी तेरे जैसे ही है.
ओ ओ ओ ओ पादू नको, पादू नको. अरे इसने दर्शन दिए भाई अच्छे से, तो बाकी से सोए थे.
इकडे मयूर, इकडे
कसा करतो रे? आवाज काढून दाखव.
एवढ्या जवळून बघायला भेटला. अरे बापरे, हा भेडिया कोल्हा एकच ना, वरुण धवन. इतना क्यों चल रहे हो? थोड़ा पीछे जाओ.
तर मित्रांनो, एकंदरीत व्हिडिओचा शेवट करायची वेळ आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राणीचे बाग एक्सप्लोर केले आणि आपण ऑलमोस्ट सतरा वर्षानंतर आलो होतो, लहानपणी आलो होतो आपण राणीच्या बागेमध्ये.
आपण
आणि आज आपण आपल्या मित्रांसोबत आलो होतो, सुमित, कंटप्पा.
सतरा वर्षापूर्वी आम्ही सोबत आलेलो होतो.
<laughs> नाही नाही मी माझ्या फॅमिलीसोबत आलो होतो. तर थोडक्यात माहिती देतो, तर राणीच्या बागेत कसं आलो. आधी आपण आलो नेरूळ स्टेशन, तिथून आपण आलो कुर्ला स्टेशनला, बरोबर. आणि कुर्ल्यावरून आपण आलो भायखळा. भायखळा ईस्टला उतरलो आणि एकंदरीत पाच ते दहा मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्स आहे. तिथून राणीचे बाग एंट्रन्स गेट आपल्याला बघायला मिळेल. आणि राणीच्या बागेत आलात तर प्रवेश फी आहे पर पर्सन पन्नास रुपये अडल्ट फी, आणि चाइल्डची फी आहे पंचवीस रुपये. आणि पन्नास रुपयाची अडल्ट तिकीट घेतल्यानंतर आपण पूर्ण राणीचा बाग एक्सप्लोअर केलं. खूप मस्त होता एक्सपिरियन्स आपला.
वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आणि पक्षी सुद्धा.
हो, पक्षीसुद्धा बघितले. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून सपोर्ट करा अशाच नवीन व्हिडिओसाठी. तर आता भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये.